एक तासाने तर ही बातमी कळली की अरे अजितदादा बातमी अशी होती की लॅन झालं वाचले ते बातमी नंतर कळली की अरे सहा लोकांचा मृत्यू झाला अजितदादा त्याच्यात केले हे जे वाक्य आहे हेच कायकायलाच वाटत अजितदादा सारखा उमदा नेता या महाराष्ट्राचा नेता आणि तो नेता भाजपमध्ये जाऊन सुद्धा शाहू फुलेंना विसरत नाही बाबा बाबासाहेब आंबेडकरांना विसरत नाही किंवा त्या विचारसरणी सोडून सोडत नाही हे या राज्यासाठी देशासाठी खूप महत्वाचं आहे आजोबरोबर राहून सुद्धा विचारसरणी ठेवणं आणि त्यांच्यावर कारभार करणं मी तर त्याच्यावर काम केलेलं आहे त्यांची कामाची पद्धत माझा वाढदिवस असेल काय असेल कुठलंही काही घटना असेल तर सकाळी साडेसहा सात फोन दादांच्या बरोबर काम करणं सकाळमध्ये काम करणं सकाळमध्ये उदयोग या प्रकारची भावना आणि नेमकं मला आज त्या, फोन त्या फोनवरनं वाटलं की काही वाईट घटना घडलेली आणि ती घटना आज घडली त्याला निसर्ग काय तरी कुठेतरी आपल्याला हे सांगतोय की काय असं वाटलं मला पण निश्चितपणे अजित सर अजितदा सारखा माणूस या राज्याला एक देण होती ती देण गेली आणि या राज्यामध्ये एक वेगळ्या नेतृत्व मोठे शरद पवार साहेब एक विचारसरणी असलेले आणि राजकारण माणूस आणि राज्याचा एक नेता हे आपल्यातनं ने निघून गेलाय त्यांना माझ्या वतीने आपल्या आदिवासी भागाच्या वतीने आपल्या जिल्ह्याच्या वतीने आणि आपण निश्चितपणे आदिवासी एका परिवार आहे सगळे राज्यातलं त्यांच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो कारण त्यांच्यासारखा नेता विलासरावांच्या नंतर एक वेगळ्या प्रकारचा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन होता तो आपल्यात राहिला नाही म्हणून मी आज त्या पद्धती दुःख व्यक्त करतो